चांगली गोष्ट आहे, म्हणजे माणसाला, नवीन माणसाला पण काय असं एकटं एकटं वाटत नाही किंवा भीती वाटत नाही.
अरे केस तर खूप मोठे होते.
<laughs> कमी केले सर.
वा, इकडे बघा सियाचा खेळ चालू झाला बघा. वा,
अथांग समुद्र, अथांग सागर, हे समुद्रा तिथून वाट कर सांगलीसाठी, नाहीतर मला राग येईल आणि मी गाडीत सांगलीला जाईल.
एका वेळेला आपल्याला तीन तीन गोष्टी बघायला भेटतात.
इकडे कुठं आले फिरायला? फिरायला नाही.
अजून आपल्याला बीच आणि वॉटर पार्कला जायचंय.
चला तर आज आपला मुंबईमध्ये शेवटचा दिवस, म्हणजेच आपली आता रिटर्न जायची वेळ आली आहे. पण त्याआधी आम्ही असं ठरवलं की आज शेवटचा दिवस आहे ना, तर जाता जाता थोडंसं मुंबई दर्शन करून घेऊया. म्हणजे जास्त डिटेल किंवा जास्त वेळ थांबून नाही बघायला भेटणार, पण हां, जो जवळजवळचे स्पॉट्स आपण व्हिजिट करूया असं ठरवलं आहे सगळ्यांनी.
सर बघा,
इकडं आहे करा, इकडं आहे करा.
इकडे कुठं आले फिरायला? फिरायला नाही, शोला आलतो. विनर झालेत बघा सर.
हे बघा ट्रॉफी.
आता एक खूप छान गोष्ट सांगते तुम्हाला. हे जे पोलीस होते ना, ह्यांनी आम्हाला म्हणजे गाडीतून ओळखलं. म्हणजे बघा इतकं ट्रॅफिक आहे आणि असं पण नाही की आम्ही चालत निघालो आहे, आम्ही गाडीमध्ये आहोत आणि एवढ्या ट्रॅफिकमध्ये त्यांनी ओळखलं. म्हणजे मम्मी विंडो साईडला बसली होती ना, तर मम्मीला बघून त्यांनी ओळखलं. किती छान ना, म्हणजे इतकं प्रेम देतात, खरंच खूप छान वाटतं. हे आता माझा फेवरेट स्पॉट आला, माझा हायकोर्ट. थोड्या वेळासाठी का होईना पण मी प्रॅक्टिस म्हणजेच ज्युनियरशिप केली होती.
चला तर आज आम्ही आजचा दिवस म्हटलं मुंबई फिरून जाऊया, जे काही होते थोडंफार. तर आत्ता आम्ही आलो आहे गेटवे ऑफ इंडियाला आणि इकडे मागे तुम्ही बघू शकताय मस्तपैकी विशाल समुद्र आहे आणि इकडे आपलं गेटवे ऑफ इंडिया आणि इकडे ताज हॉटेल. तर एका वेळेला आपल्याला तीन तीन गोष्टी बघायला भेटतात. है ना सिया?
अजून आपल्याला बीच आणि वॉटर पार्कला जायचंय.
हां ऐका, आता इथे वॉटर पार्कला जातात का? बीचला जाणार आहे आम्ही अजून. तर बघूया अजून कसा कसा टाईम होतोय, कारण अजून जेवलो पण नाही आहे जसं आम्ही निघालो हॉटेलमधून, कारण उशीर झाला होता ना, तर फटाफट आम्ही आलो आणि म्हटलं आता जाता आता जेवूया.
वॉटर पार्क कुठे आहे मम्मी?
आता जेवायचं पण आहे अजून आम्हाला.
वॉटर
तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने एक व्ह्यू दाखवते.
पार्कला
हां हां जाऊया.
हा Taj hotel, Gateway of India आणि हा आपला छान समुद्र.
हा.
तर ॲज युजल इथे गर्दी तर असतेच, तुम्हाला माहितीच आहे. हेच मुंबईची खासियत आहे तिथे. इथे कधी तुम्हाला एकटं एकटं वाटणार नाही. चोवीस तास गर्दी, रात्री पण गर्दीच असते. चांगली गोष्ट आहे, म्हणजे माणसाला, नवीन माणसाला पण काय असं एकटं एकटं वाटत नाही किंवा भीती वाटत नाही. रोड चालू, प्रत्येक ठिकाणी गर्दी.
ये चला चला साईडला साईडला.
मुंबई कभी सोती नहीं है ऐसा कहते हैं. आणि बाजूला समुद्र असल्यामुळे हवा पण अशी ना एकदम थंडगार सुटले. म्हणजे इव्हन आता तुम्हाला सांगते, ऑलमोस्ट दुपार होत आली आहे, पण तरी पण असं एवढं ऊन इथे नाही जाणवत आहे. म्हणजे आता इथून आपण बाहेर पडलो ना मग लगेच गरम जाणवणार, पण इथं आता चला आमच्या इथे काय घेतले बघूया.
मला नको,
कुल्फी. तर सगळ्यांनी इथे आता कुल्फी घ्यायचं चालू आहे.
मला पण नको आहे. तू जाणार
हा,
तर तिकडे दे. नको नको नको.
तर या कुल्फी खायला.
सगळे. हा घेऊया एक जीव्या पहिला जीव. हा तिथं आहे का?
चला आता जरा जेवतो आणि मग पुढे.
तो गाईज राजकुमार राव बघा पहिला.
चला तर आता जेवण वगैरे करून आम्ही आलोय मरीन ड्राईव्हला, कारण इथून जवळच होतं ना हॉटेलच्या, तर जिथे आम्ही जेवलो तिथून हे जवळच होतं. म्हटलं पहिला आधी हे करूया. आणि ऊन आहे खूप, म्हणजे आता किती वाजलेत टायमिंग बघित नाही, तीन वीस झालेत, पण ऊन आहे भरपूर, पण हवा पाण्यामुळे कसं थंडगार लागतंय.
बसायला पण होईना झाले.
म्हणजे जसं सी एस टीला मी सांगितलं तसंच.
मम्मा, कचरा टाकला
हा वगैरे टाकायचा नसतो आहे ना.
हाय बॉटल बिटल
हा, लोक असे कचरा टाकतात ग. कचरा टाकायचा असतो का?
नाही.
काय होतं, फिश मरून जाते.
आणि अडक.
सिया कसं वाटतंय? हा हा
सिया काय बोलते माहितीये का? सिया बोलते मला घरीच नाही जाऊ वाटत आहे.
सिया आता मला पण असंच वाटायला लागलं, इथंच संध्याकाळी पण बसायचं असं.
मग आपण, मी सियाला म्हणलं आपण घर, मग ती म्हणते घर कुठे आहे इथं?
हा.
म्हटलं आपण घर घेऊया.
<laughs>
आपण घर घेऊया का इथे?
नाही.
हा नाही. तर दगड बघा किती मोठे मोठे आहेत.
आपल्याला इकडे कर.
आणि हे बघा आमचे ड्रायव्हर बघा त्या दगडावर जाऊन बसलेत आणि विक्टरी साईन करायला लागलेत बघा.
हा हा इकडे बघ. हा. तर काय व्हिडिओ मध्ये एवढी छोटी वाटतात दगड, मला एवढी एवढी वाटली होती, पण ही ऍक्च्युअल मध्ये एवढी मोठी आहेत.
हा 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 किती मोठे, वजन किती असेल मम्मी? होत आहे बोल.
आणि तरी तिथे गेलाय तुम्ही. काय निसर्गाचा आनंद घेत चालू आहे आता. चला,
हा
पाणी
निसर्गाचा आनंद.
इतकं छान वाटतंय ना
हा, आणि दगड एवढे असं वाटलं छोटे आहे ते, पर एका ट्रक मध्ये बसतात एवढे मोठे दगड दगड आहेत.
वर वर अजून वर.
एका ट्रक. तर बघा मी आजपर्यंत कधीच आली नव्हती इथे, म्हणजे मरीन ड्राईव्हला, फक्त टी व्हीमध्ये बघितलं होतं आणि छान वाटत, मला खूप यायची इच्छा होती.
काय झालं?
आणि इथला व्ह्यू एकदम मस्त दिसतो तर म्हटलं, आणि ज्या हॉटेलमध्ये आम्ही जेवलो ना तिथून एकदम जवळ आहे, त्या म्हटलं पहिला आपण इथे जाऊया.
ए, जवळ पडते. हा हा,
कारण आता बघा लहान माझी मुलं लहान आहेत तर मी तर कुठे जाऊ शकत नाही.
पाणी बघ, पाणी बघ मला.
मग आता आलोयच तर म्हटलं जाता आता जाऊया, कारण सेपरेट तेवढ्यासाठी आपण येणार नाही.
हा,
तर आता ज्या कारणासाठी मला आलो होतो म्हणजे क कलर्स मराठीच्या शोसाठी, मग त्या निमित्तानं होतंय ना, परत आपण सेपरेट ह्यासाठी येणार नाही.
आणि या दोघांना घेऊन तर नाहीच नाही.
तर म्हणून म्हटलं आपण जाऊया. तर आज आलो, छान वाटते बघायला. बघा आजूबाजून सगळे एक स ह्या साईडने असं एक अर्धा राऊंड आहे, ते पूर्ण बिल्डिंग्स आहेत आणि त्या साईडने पूर्ण समुद्र आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. इथून ज्या बिल्डिंग्स असं स्टार्ट होतात ते इथं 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 असं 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 ते तिथंपर्यंत, आणि ह्या मधला सगळा स्पेस समुद्र आहे. हां उठ. आणि हे बघा इकडे आपल्या गाड्या. आणि अजून एक मला गोष्ट काय आवडली माहिती आहे की हे बघा, हे बदामाची झाडं जे आहेत ना ती किती छान लावलेली आहेत आणि खूप जुनी आहेत, म्हणजे आत्ताच एवढी मोठी आहेत म्हणजे कधी लावली असतील हे. आणि बदामच्या झाडाची सावली असते ना ते खूप मस्त वाटत आहे, म्हणजे एकदम छान सावली पडते. बघा ते आमची गाडी आहे तिथे ड्रायव्हर उभे आहेत आणि तिथे सावली बघा किती छान आहे. आणि उतरल्या उतरल्या असं मस्त गार बघा, उन्हामध्ये जरी आलो आणि आपल्याला समजा ऊन लागलं किंवा काय वाटलं सावलीत तर लगेच आपल्याला सावलीत बसायला. इथं जेवढा रोड आहे तेवढे पूर्ण असे झाड आहेत, तर मस्त वाटतं की इथं ऊन लागलं की लगेच जाऊन सावलीत पण बसू शकतो आपण. विहान अतुल आणि मम्माकडे आहे आणि इथे मी आणि सिया आहे.
बघू शकता समुद्र, असंख्य समुद्र, अथांग सागर. हे समुद्रा, इथून वाट कर सांगलीसाठी, नाहीतर मला राग येईल आणि मी गाडीत सांगलीला जाईल. चल हा घे. नदी केले की तेवढ्यासाठी. घे, घे. उभा उभा. हाय करा इथे, हाय करा. हाय. हा, सांगलीवरनं जॉबला आलाय.
अरे केस तर खूप मोठे होते.
<laughs> कमी केले सर, उन्हाळ्यात आता त्रास होईल म्हटलं कमी करूया.
काय वा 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 वा, अरे बापरे बाप, अरे बापरे, हे तर मी माझे फेवरेट आहे. हे तर माझे फेवरेट, एकदम फेवरेट आहे.
माझीच मुलं आहेत दोन.
हमेशा माझा मुलगा आणि हमेशा ते.
माझी मुलं आहेत दोन.
इथे आहेत बघा,
हे माझी एक आहे.
अरे हे काय बाबा बाबा, अरे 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 बाबा, नंबर एकच आला रे. अरे तुमचे आम्ही फॅन आहे.
अरे वा, thank you, thank you.
वा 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 वा, अरे बापरे, एकच नंबर काम झालाय का?
बरं घे.
वा वा, या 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 या, एकच नंबर. या मावशी, तुम्ही पण या, या आपल्या याच्यामध्ये या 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 या.
या सगळ्या. त्यांना त्यांना ते फोटो काढा.
नाही काही टेन्शन नाही, काही नाही काही नाही, एकच नंबर काम झालं.
जावा.
हा या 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 मॅडम, घाबरायचं नाही, पोलीसवाले घाबरायचं, पोलीसवाले पण आता मदत करणार आहे.
ये ये फोटो मध्ये त्यात पण काढा.
अच्छा.
गेटवे झालं, त्यानंतर जेवण झालं, त्यानंतर मरीन ड्राईव्ह झालं आणि आता आम्ही निघालो आहे गिरगाव चौपाटीला. आणि तुम्हाला सांगते, मरीन ड्राईव्हवर पण पोलीस अंकल भेटले आणि इतकं त्यांनी ॲप्रिशिएट केलं कामाला आपल्या आणि इतकं छान कौतुक केलं की तुम्ही इतकं हसवताय, खूप छान वाटलं.
आणि इकडं आहेत मम्मी, गोळा खाऊन होठ लाल झालेले आहे तुझे. हा, पिंक पिंक. आणि इकडं आहे दीदी जी, विहान झोपलाय आणि हात दुखायला लागलाय तिचा. आता आज भैया हातून घेते आता, या तिथं पण चल. हे चटई घेऊया का? मस्त. हा.
हा मस्त पावर हा बघा. चालतंय आतून.
इकडे बघा सियाचा खेळ चालू झाला बघा. वा.
चला आता मुंबईला टाटा बाय बाय करण्याची वेळ आली आणि आता आपण चाललो आहे रिटर्न आपल्या सांगलीला. चला तर संध्याकाळच्या पाच वाजलेत आणि आम्ही रिटर्न निघालो आहे. जेवण झालं, मुंबई दर्शन झालं आणि उसाचा रसही पिला. आता पुढे साताऱ्यामध्ये वगैरे जेवण करू आम्ही. तर चला मग फटाफट निघतो. आणि हा रोड जर तुम्ही बघताय, कोणी ओळखला असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. तसं मीही सांगणारच आहे, पण तरीही कमेंट करा, छान वाटतं तुमच्या कमेंट्स वाचायला आणि माझा रिप्लायही असतोच, हो की नाही. तर हा जो रोड आहे, रोड म्हणण्या रोड नाही, ब्रिज. तर हा आहे अटल सेतू ब्रिज. वाव, काय ब्रिज आहे ना यार, खरंच मी लिटरली प्रेमात पडले या ब्रिजच्या. म्हणजे कधीच ह्या ब्रिजने मी आले नव्हते, आज फर्स्ट टाईम आले आणि इतकं छान वाटलं. मला असं वाटत होतं ना की ही जर्नी संपू नये आणि हा ब्रिजही संपू नये. नुसता एक सिग्नल फ्री राईड होती ना, ती आम्ही खूप एन्जॉय केली. आणि इथला टोल तर बघा, वाव, असं वाटतं की फॉरेन कंट्रीजमधला टोल आहे की काय. तर इतकं छान वाटते ना, म्हणजे खरंच सल्यूट आहे सगळ्या ज्यांनी बिल्ड केलं हा ब्रिज आणि प्लस हा प्रोजेक्ट ज्यांनी बनवला त्यांना सल्यूट आहे. खूप छान बनवले आणि I hope की असेच सगळे पूर्ण भारतभर असेच रोड रोड व्हावेत आणि एकही खड्डा नसावा त्या रोडवर. तर इतका छान ब्रिज, बापरे, खरंच खूप छान वाटलं. आणि खूप म्हणजे खूप मला शब्दात मी व्यक्तच नाही करू शकत, इतकं छान वाटतंय. आणि इथे ना बाजूला एक डोंगर होता आणि त्याच्यावर असे त्याचा आकार एक वेगळाच होता, शेप त्याचा, आणि मला सांगता येत नाही तो कसा शेप होता, पण त्याच्यावर अशा वेली वेली सगळ्या हे झाल्या होत्या. म्हणजे जणू की असं वाटत होतं की कोणीतरी त्या डोंगराला फुलांच्या माळा घातल्यात. तर व्ह्यू, निसर्ग पण किती छान होता आणि खूप मस्त वाटते. चला आता टनल एन्जॉय करूया आणि फटाफट आपल्या सांगलीला पोहोचूया. चला तर ह्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटू पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all, bye bye, bye Mumbai.